नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की हळदीमध्ये या पद्धतीनं पानं फाटके दिसतात, एका लाईननं या ठिकाणी आपल्याला जे पानं आहेत ते फाटलेले दिसतात किंवा खराब झालेले दिसतात, पानावर धब्बे दिसतात. तर यासाठी कुठली फवारणी करायला पाहिजे किंवा कुठली ड्रिचिंग करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी हे असे फाटके पानं होणार नाही किंवा पानं जे हे तुकडे या ठिकाणी पडणार नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बरेच पानं फाटलेले आहेत. याचं महत्त्वाचं कारण काय आहे मित्रांनो, ज्यावेळेस या पद्धतीचं आपल्या इकडे जो पोंगा असतो, या पोंग्यामध्ये जी आळी असते ना, ही आळी काय करते, कालांतराने ज्यावेळेस बाहेर निघायचं असते तर ती त्या ठिकाणी कट मारून बाहेर निघते आणि ते पान ज्यावेळेस उकलते तर ते उकलल्यामुळे आपल्याला काय या पद्धतीचे या ठिकाणी छिद्र एका लाईनमध्ये आलेले पाहायला मिळतात. तर मित्रांनो, यामध्ये कुठल्या औषधाची फवारणी करायला पाहिजे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, यामध्ये काय करायचं, चार्जिंगच्या पंपानं आपल्याला फवारणी करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही क्विनॉल फॉस 25 ml प्रति 10 ते 15 लिटरच्या पंपासाठी घेऊ शकता किंवा यामध्ये आपल्याला लॅमजी म्हणून एक कीटकनाशक येते, त्याचा जर डोस घ्यायचा झाला तर 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे. आणि हे शक्यतो चार्जिंगच्या पंपानं फवारायचं आहे, जेणेकरून काय होईल, या पोंग्यामध्ये ते औषध जाणार आणि त्या ठिकाणी जो गॅस आहे त्या गॅसमुळे आतली जी आळी आहे ती आतल्या आत मरल आणि याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील. सोबत मित्रांनो, जे पानावर धब्बे पडलेले आहेत किंवा डाग पडलेले असतील, करपा कुठं जर तुम्हाला दिसत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, यामध्ये व्हॅलिडेट नावाचं एक बुरशीनाशक येते, हे व्हॅलिडेट आपल्याला 25 मिली आणि यासोबत आपल्याला ब्ल्यू कॉपर हे 25 ग्राम हे आपल्याला याचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पानावर आलेले जे चट्टे असतील किंवा जे करप्याचे जे डाग असतील, स्पॉट असतील, हे आपल्याला या ठिकाणी नियंत्रित करता येतील. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ही फवारणी करत असता, फवारणी करताना तुम्ही चांगल्या प्रकारचं जे अट्रॅक्ट कांजी नावाचं जे स्टिकर येते मार्केटमध्ये, एकदम जबरदस्त सिलिकॉन बेस हे स्टिकर आहे, हे स्टिकर तुम्ही काय करायचं, एक 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, हळदीची कुठलीही फवारणी करत असाल तर हे याच्यामध्ये काय आहे, वॅक्सचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं आपण जे फवारत असलेलं जे फवारणीचं पाणी आहे हे या पानावर पडल्याच्या नंतर या ठिकाणी टिकत नाही, ते पाणी एकदम खाली जाते आणि त्यामुळे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट या ठिकाणी येत नाहीत. त्या खातीर आपल्याला काय करायचं आहे की आपण जे अट्रॅक्ट कांजी नावाचं जे स्टिकर आहे हे स्टिकर आपल्याला प्रत्येक पंपाला 10 ml नक्की आपल्याला आवर्जून या ठिकाणी वापरायचं आहे. तसंच मित्रांनो, हुमणी अळीच्या व्यवस्थापनासाठी कुठल्या औषधाचा वापर करायला पाहिजे, जबरदस्त रिझल्ट कसे येतील त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तो जर कदाचित तुम्ही पाहिला नसेल तर नक्की तुम्ही एकदा जाऊन पहा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.